महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पिंपरी चिंचवडमध्ये एका 18 वर्षीय तरुणीची धारदार शस्त्रानं हत्या केल्याच्या घटनेनं मोठी खळबळ उडाली होती. ही हत्येची घटना रविवारी घडली असून आता या प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आली आहे. या तरुणीची हत्या आर्थिक व्यवहारामधून झाली असल्याचं पोलिसांनी केलेल्या तपासात समोर आलंय. परप्रांतीय असलेल्या शेजाऱ्यानंच तरुणीची हत्या केल्याचं पुढे आले असून पोलिसांनी या प्रकरणी मामा भाच्याला बेड्या ठोकल्यात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपरी चिंचवडमध्ये रविवारी 18 वर्षीय कोमल जाधव या तरुणीची हत्या झाली होती. या प्रकरणी उदयभान जाधव आणि त्याच्या भाच्याला पोलिसांनी अटक केली आहे. उदयभान हा मूळचा उत्तर प्रदेशचा असल्याची माहिती समजतीये. कोमल जाधव ही पिंपरी चिंचवडमध्ये भालेकरवाडी परिसरात कुटुंबियांसह राहत होती. रविवारी कोमल घरी असताना शेजारी राहणाऱ्या उदयभान याच्याशी तिचा वाद झाला. दोघांमध्ये आर्थिक व्यवहारातून वाद झाल्यानंतर उदयभाननं तिला संपवण्याचा कट रचला. भाच्याला हाताशी धरून उदयभाननं हत्येचा कट रचला. त्यानं रविवारी रात्री कोमलला घराच्या बाहेर बोलावून घेतलं. त्यानंतर त्यांनी धारदार शस्त्रानं कोमलवर हल्ला केला. हा हल्ला इतका भयानक होता की कोमलचा हल्ल्यात जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाला सुरुवात केली. तर दोघांमध्ये काही आर्थिक व्यवहारही झाले होते. त्या व्यवहारातूनच हत्या झाली असून यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.